सिन्नर आगारात आगार प्रमुख म्हणून काही काळ सेवा केल्यानंतर अहमदनगर येथे एस टी विभागीय कार्यालय येथे यंत्र अभियंता चालनची सेवा करून आपल्या सेवेची चौतीस वर्ष पूर्ण केल्यानंतर सेवानिवृत्त झालेले दिलीप पुंडलिक जाधव यांच्या अठ्ठावीस फेब्रुवारीच्या सेवानिवृत्त सोहळ्यास जाता न आलेल्या हितचिंतकांनी रविवार दिनांक सहा मार्च रोजी त्यांच्या सिन्नर येथील नवीन वास्तूमध्ये त्यांचा सत्कार करत त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. दिलीप पुंडलिक जाधव हे महानुभावपंथीय भक्त असून त्यांनी सिन्नर येथील आगार प्रमुख असताना बारगाव पिंपरी येथील समाजसेवक दत्ता गोसावी यांच्या साथीने अनेक वेळा जाळीच्या देवाच्या दर्शनासाठी भाविकांना जादा बसेसची सुविधा पुरवून दर्शनाचे पवित्र कार्य घडवले. त्यानंतर त्यांची बदली अहमदनगर येथे विभागीय कार्यालयात यंत्र अभियंता म्हणून नियुक्ती झाली. त्यांना आपल्या एस टी सेवेत चौतीस वर्ष सेवा केली व अहमदनगर येथे त्यांची सेवा निवृत्त झाली. अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी त्या ठिकाणी सेवानिवृत्त सोहळा पार पडला. त्या कार्यक्रमास अनेकांना जाता आले नाही. त्या सर्वांनी रविवार दिनांक सहा मार्च रोजी त्यांच्या सिन्नर येथील निवासस्थानी भेट देत त्यांना सेवानिवृत्तीच्या शुभेच्छा दिल्या व त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी बारागाव पिंपरी येथील सामाजिक कार्यकर्ते तथा दिलीप जाधव यांचे परममित्र दत्ता गोसावी यांनीही भेट देत त्यांचा सन्मान केला व भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी दिलीप जाधव, त्यांचे नातेवाईक, मित्रपरिवार, आप्तेष्ट व त्यांच्यावर प्रेम करणारे मित्र उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
चौतीस वर्ष एस टी महामंडळांची चांगल्या प्रकारची सेवा साहेबांनी केलेली आहे. हे काम म्हणजे यंत्र अभियंता चालन म्हणजे क्रिटिकल काम आहे, अत्यंत अवघड काम आहे. कोण काय बोलेल आणि काय करील हे सांगता येत. एवढ्या चौतीस वर्षाच्या कालावधीमध्ये आपला धर्म साधून त्यांची एस टी महामंडळाची चौतीस वर्ष सेवा केली. दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी अहमदनगर येथे अभियंता चालणे ऑफिसमध्ये मोठ्या ग्राउंडमध्ये त्यांचा सेवानिवृत्ती कार्यक्रम सर्वांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी मी उपस्थित होतो आणि सर्व परिवार उपस्थित होता. साहेबांनी सांगितलं तुम्हाला यावं लागेल, त्या कार्यक्रमाला उपस्थित झालो. आता तुम्हाला सिन्नरला यावं लागेल. बघा किती भाग्याचे साहेब आहेत. सिन्नर या गावाचं पूर्वीचं नाव आठशे वर्षापूर्वीचं श्रीनगर, श्रीनगर असं नाव होतं. कालावधीमध्ये नाव बदलत गेलं. साहेबांनी चांगल्या प्रकारचं कष्ट केलेलं आहे. या ठिकाणी वास्तुशांतीमध्ये आपल्या वास्तूमध्ये देवपूजा आहेत. आमचे श्रीमान सद्भक्त मानेकर दादा यांची देवपूजा, यांची देवपूजा या ठिकाणी आपण विस्तारली, प्रसाद वंदन आहे. श्रीनगरला आमचे गोसावी आले, किती दिवस राहिले, दहा महिने वास्तव्य या ठिकाणी केलेले. या गावामध्ये जो भक्त राहतो तो अत्यंत भाग्यवान, कारण की देवाच्या गावामध्ये राहतोय.
साहेब मुंजवाड सोडलं आणि एके ठिकाणी ड्युटी केली नाही, सिन्नरला केली, मुंजवा कुठे गेली, सटाण्याला केली, कळवणला केली, अहमदनगरला त्यांचा समारोप झाला आणि महाराष्ट्र फिरत गेले. साऱ्या एसट्या परिचयाचा वर हात केले की एसटी उभा राहिली. आमच्या आश्रमासमोर एसटी उभा राहिली, एसटी चेक केली, पाटी नव्हती. साहेब म्हणले पाटी, म्हणलं गाडी कधी उभा राहते कधी नाही राहत, म्हणजे गाडी उभा राहिली पाहिजे. एक अर्ज त्यांनीच लिहिला ना, आम्ही सह्या केल्या, दोन पाट्या पाठवून दिल्या, दोन रावल्या मी उद्घाटन एसटी ड्रायव्हर कोणच केला. एसटी आली, एसटीच्या हाताने पाटीचं उद्घाटन केलं. साहेब म्हणले आपण उद्घाटन करू. साहेबांचं येणार आहे ना, साहेब बिझी, पूर्ण पूर्ण बिझी. आणि अठ्ठावीस तारखेला सेवानिवृत्ती झाली.
आज एक चौतीस वर्ष रापसेवा करून मी या ठिकाणी सेवानिवृत्त झालो अहमदनगर येथे. त्या रापसेवा करत असताना एकोणीसशे सत्याऐंशी ला मी महामंडळात जॉईन झालो. मग त्याच्यानंतर पुणे येथे ट्रेनिंग आणि ट्रेनिंग नंतर रत्नागिरी, पाचोरा, पाचोऱ्यानंतर सिन्नर, सिन्नर, कळवण, सटाणा, येवला, नांदगाव, पेठ, इगतपुरी, नालासोपारा आणि लासलगाव, सिन्नर परत आणि या ठिकाणी सिन्नरहून श्रीरामपूर, श्रीरामपूर नांदगाव आणि परत एक नगर म्हणून माझी सेवानिवृत्ती झाली. त्या सेवानिवृत्ती होत असताना माझ्या या चौतीस वर्षाच्या प्रदीर्घ ज्या सेवेमध्ये आमच्या कुटुंबाच्या, विशेषतः आमचे मोठे बंधू शिवाजी जाधव यांचा विशेष भाग आहे. आमच्या सर्व कुटुंबाला त्यांनी एकजूट केलं. आमचे दुसरे भाऊ जेल सुप्रिटेंडेंट होते, जेलर म्हणून होते, त्यांनी वेळोवेळी मार्गदर्शन केलं. त्या ठिकाणी मार्गदर्शन करताना अर्ज कसा लिहावा, आम्ही ज्यावेळेस कॉलेज सोडत होतो, कॉलेजातून कुठं कसे जावे, कोणाच्या ऑफिसमध्ये कसं जावं, ही सगळी भावना त्यांनी त्या ठिकाणी सांगितली. सगळ्यांनी सगळ्यांच्या आमच्या ठिकाणी कष्ट करून या माझ्या फॅमिलीने मला आम्हाला मोठं केलं. आज या ठिकाणी या चांगल्या पदावरती आम्हाला आज सेवानिवृत्त होत आहोत. आमच्या बहिणी वहिनी या सर्वांनी आम्हाला खूप खूप प्रेम दिलं. तसेच माझे जे कामगार बंधू आहेत, आज या चालवत असताना, सेवा करत असताना, सेवा करत असताना या चक्रधर स्वामींच्या पंथाला, मानव पंथाला त्या ठिकाणी ज्या ज्या वेळेस आम्हाला जसं वाटलं तसं आमची सवकडी त्या ठिकाणी सिन्नरमध्ये आल्यानंतर दत्ताभाऊ गोसावी आणि सर्व बारागाव पिंपरी येथील कर्मचारी, बारागाव पिंपरी येथील नागरिक, तसेच या सिन्नरमधील नागरिक, माझे मित्र या ठिकाणी अं, माझे मित्र गोलब आणि सर्व कर्मचारी, निश्चितपणाने हा कालावधी काळ खूप काही वाईट होता.